हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात? तर मी राणी तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या youtube चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर आज आपण इथे आलेलो आहोत साईबाबा नगर बोरिवली येथे.
तर इथे दिवाळीच्या सुट्टीमध्ये मोठं असं जत्रा भरवलेली आहे.
इथे मोठं ॲक्वारियम बनवलेलं आहे.
जत्रा म्हणजे फेअर.
तर इथे छान असं मोठं ॲक्वारियम बनवलेलं आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत. आता मी सर्व माशांची तुम्हाला नावं सांगू शकत नाही, पण भरपूर असे मासे आहेत. तर इथे हे एंट्री करण्यासाठी आहे इथं काउंटर. आता इथे काउंटरवरती तुम्ही म्हणाल तिकीट किती आहे, तर प्रत्येकाची हंड्रेड रुपीज म्हणजे शंभर रुपये अशी तिकीट आहे. लहान मुलांची सुद्धा शंभर आहे आणि मोठ्यांची सुद्धा शंभरच आहे. प्रत्येकाची तेवढीच तिकीट आहे. तर इथे असा एंट्री करायची आहे. तिकीट काउंटर झाल्याच्या नंतर मग आपण इथे एंट्री करतोय. तर इथूनच आपली सुरुवात होते. इथं भरपूर असे मासे आहेत. तुम्ही हे बघू शकता, इथं छोटे आहेत साईजनी. कलर ह्यांचा गोल्डन कलरमध्ये दिसतात आहे, ऑरेंज कलर. इथे सगळ्यात छोटे आहेत. आता झाले का याच्यावरती नावं लिहिलेली नाही आहेत, त्यामुळे मी सांगू शकत नाही तुम्हाला. इथे हे छान असे सुंदर मासे आहेत, एकदम छोटे छोटे आहेत, पण इथे सुद्धा आहेत. तर हे सुद्धा एकदम लहानच आहेत. अगोदर जे बघितले त्यापेक्षा थोडेसे मोठे आहेत. इथे इथे बघितलं तर इथे थोडेसे मोठे आहेत. प्रत्येक जण इथे फोटो घेत आहे, सेल्फी घेत आहे. भरपूर अशी गर्दी आहे. तर तुम्ही इथं आला नसाल किंवा तुम्हाला इकडे यायची इच्छा असेल तर तुम्ही नक्की इथे येऊन भेट देऊ शकता. साईबाबा नगर बोरिवली वेस्ट इथे हे ॲक्वारियम आहे. इथं बिगेस्ट ॲक्वारियम आहे. आता इथे जर तुम्हाला दिसत असेल तर खूप मोठा मासा आहे. ते तिथे लपून बसलेला आहे मागच्या साईडला, मागच्या बाजूला आहे. आता इथे जर बघाल तर इथे सुद्धा मोठे मोठे मासे आहेत. असं बघायला गेलं तर खूप मोठे, खूप छोटे असे साईजनुसार आहेत. एकदम लहान सुद्धा आहेत. इथे सफेद रंगाचे मासे आहेत, अगदी कलरफुल सुद्धा आहेत. सर्व कलरचे सुद्धा इथं बघायला मिळतात मासे. इथे थोडेसे मोठे आहेत. आता यांची नावं काय आहेत काय माहित नाही मला एवढं. तर आता तुम्हाला मी हे पूर्व पूर्ण ॲक्वारियम दाखवते कसं आहे ते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला मात्र विसरू नका.
लहान मुलं मच्छीला बघून घाबरतायत आणि इथे सुद्धा अजून छान छान मच्छी आहे. आता हे जे आहे ना, हे ह्याच्या वरती मासे आहेत. आता हे खालून असं ट्रायंगल शेपमध्ये बनवलेलं आहे, त्रिकोण. आता ह्याच्या वरती जर बघाल तुम्ही, जर तुम्हाला दिसत असेल तर खूप मोठे मोठे मासे आहेत. जवळजवळ पाच ते सहा किलोचा एक असेल, इतके मोठे किंवा त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त मोठे असतील मासे. इकडे साईज जी आहे ना ती खूप मोठी आहे, बऱ्यापैकी मोठी आहे. आणि इथे छोटे छोटे सुद्धा मासे आहेत आणि मोठे जे आहेत ना मासे ते छोट्या माशांना खातायत. तर इथे जर तुम्हाला दिसत असेल तर इथे लहान कलरफुल सुद्धा आहेत. छान आहे ॲक्वेरियम मुलांना दाखवण्यासाठी किंवा नवीन माहितीसाठी. तर इथे जर बघाल तर इथे हा मासा आहे तो एकदम शांत पडून आहे. इथं भिंतीला चिकटलेला सुद्धा मासा आहे. आणि लहान मुलं असे बरेच मासे तिथे कोपऱ्यामध्ये बसलेले आहेत, गोल गोल फिरत आहेत.
तुम्हाला जर दिसत असेल तर खूप मोठे मोठे आहेत इथे. बघा, सफेद मासा आहे इथे. हा कलरफुल आहे, ऑरेंज कलरमध्ये, नारंगी कलर, पिवळा कलर, असे बरेच आहेत मासे. तुम्ही जर इथे कधी आला नसाल तर नक्की इथे येऊन भेट द्या आणि नक्की बघा. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. हा बघा मासा कसा करत आहे तोंड, तर हे बघून एक वेगळंच वाटत होतं, त्याच्यामुळे हा व्हिडिओ काढलेला आहे इथे. माहीत नाही त्याला भूक लागलेली असावी कदाचित, म्हणून तोंड असं करतो, किंवा तो श्वासोश्वास सुद्धा करत असेल त्यामुळे सुद्धा करू शकतो. काय माहीत नाही, काय आयडिया नाही का असं करतोय ते. आता इथे छोटे छोटे आहेत, अगोदर बघितले तर खूप मोठे मोठे होते. इथे मध्येच छोटे छोटे आहेत आणि नंतर मध्येच खूप मोठे आहेत. तिथे जर बघाल तर हे खूप मोठा मासा आहे. त्याला काचेच्या आतमध्ये आहे तो. काचेच्या वरती असा आवाज केला तरी त्याला काय थोडीच आवाज जात होता. तो एकाच जागेवर शांत पडून होता. तर छान आहे इथं, स्वच्छता सुद्धा आहे, ॲक्वारियम सुद्धा खूप छान आहे आणि गर्दी बघाल तर तर खूपच जास्त आहे. इथे पूर्ण असे सगळ्या कलरचे आहेत मासे. इथं नारंगी कलर आहे आणि सफेद कलर मिक्समध्ये सुद्धा आहे. हा मासा जो आहे हा भिंतीला चिकटलेला आहे आणि तो भिंतीला चिटकून चिटकूनच असा वरती जात होता. आणि इथे आहे ते दुसरे मासे खात होता, तो डायरेक्ट गिळतच होता. छोटा मासा आला की त्याला गिळून खाऊन टाकत होता आणि नंतर श्वास घेताना तो मासा पुन्हा बाहेर येत होता, असं वाटत होतं ते बघून. चला तर मग तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड subscribe. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.